मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा सराव प्रश्नपत्रिका संच इयत्ता पहिली यातील आपण चौथी सराव प्रश्नपत्रिका बघूया. आता विभाग एक भाष विषय भाषा आहे. यातील प्रश्न एक आणि दोन उत्तरा दिलेला आहे आणि त्यावर प्रश्न दिलेत. बाबांनी मला गोष्टीची पुस्तके आणून दिली, ती मी दिवसभर वाचली, मला ती खूप आवडली. मी माझ्या मैत्रिणीला दाखवली, तिला पण खूप आवडली. त्या पुस्तकांमधील अकबर बिरबलच्या गोष्टी आम्हाला आवडल्या. गोष्टींची पुस्तके वाचल्यामुळे मला वाचनाची आवड लागली. आता यावर प्रश्न आहे की गोष्टीची पुस्तके कोणी आणून दिली? कोणी आणून दिली तर बाबांनी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने इथं पर्याय क्रमांक तीन अशा पद्धतीने तुम्ही उत्तरपत्रिकेमध्ये रंगवायचा आहे. दुसरा प्रश्न, मैत्रिणीला कोणती पुस्तके खूप आवडली? तर बाबांनी जी पुस्तके आणलेली होती ती, हो की नाही? मग कोणती? तर मग गाण्याची, नाटकाची, अभंगाची का गोष्टीची? तर गोष्टीची पुस्तके, अकबर बिरबलच्या गोष्टी होत्या ना त्यात, गोष्टीची पुस्तके, म्हणजे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता प्रश्न तीन आणि चार कविता दिलेली आहे, त्यावर आधारित प्रश्न आहे. अगोदर कविता वाचून घ्यायची आहे. मनीच्या कुशीत झोपले कोण, इटुकली पिटुकली पिल्ल दोन, मिचमिच डोळे टिल्ले कान, माऊची पिल्ल गोरी पान. आता यातला तिसरा प्रश्न, मांजरीच्या कुशीत किती पिल्ले झोपली आहेत? आता बघा दोन, पर्याय क्रमांक एक उत्तर आहे बघा दोन. चौथं, माऊ माऊची पिल्ले दिसायला कशी आहेत? गोरीपान, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. पाचवा प्रश्न, खालील पर्यायातून पूर्णविराम या विरामचिन्हाचा पर्याय शोधा. पूर्णविराम याला बोलतो आपण पूर्णविराम, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्याच्यानंतर आहे सहावा प्रश्न, खालीलपैकी रस्त्यावरून चालणारे वाहन कोणते? आता बघा इथं काय दिलेलं आहे, जहाज, इथं बस आहे, इथं मोटारसायकल आणि इथं विमान आहे. मग रस्त्यावरून कोणतं चालतं? तर बस आणि मोटारसायकल, म्हणजे ब आणि क दोन्हीही. मग पर्याय कुठे आहे ब आणि कचा? एक मध्ये, ब आणि क फक्त, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. सातवा प्रश्न, खालील शब्दगटातील एकवचनी शब्दाचा पर्याय शोधा. आता बघा महिने, शहरे, इमारती आणि काच. आता यातील एकवचनी शब्द महिने अनेकवचनी आहे, शहरे अनेकवचनी आहे, इमारती अनेकवचनी आहे आणि काच, काच एकवचनी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. पुढे आठवा प्रश्न, हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? आता हरणाच्या पिल्लाला काय म्हणतो आपण? मग हरणाच्या पिल्लाला आपण शावक आणि पाडस हे दोन्ही म्हणतो. शिंगरू हे घोडा आणि गाढव यांचं असतं, रेडकू म्हशीचं असतं, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. नववा प्रश्न, चित्र दिलेलं आहे, चित्रातील शब्दासाठी कोणता समानार्थी शब्द येईल? बघा हात आहेत, मग हातला समानार्थी शब्द येईल कर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. दहावा प्रश्न, खालील पर्यायातून अशुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. आता बघा अशुद्ध शब्दाचा पर्याय, याच्यामध्ये चिंच आहे, अननस आहे, पेरू आहे, कैरी आहे. अननस हे चुकीचं आहे, न बाणाचा दिलेला आहे, इथं न नळाचा पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. अशुद्ध म्हणजे काय? चुकीचा. अकरावा प्रश्न, आता बघा चित्रातील घराचे नाव काय? याला काय म्हणतो आपण? तर खोपा.
पुढे बारावा प्रश्न, खालील पर्यायातून बरोबर जोडीचा पर्याय शोधा. पक्ष्यांचा कळप, साधूंचा वृंद, गवताचा भारा आणि फळांचा गुच्छ. तर यांनी बरोबर विचारले आपल्याला. तर याचं बघा गवताचा भारा हा पर्याय बरोबर आहे, पर्याय क्रमांक तीन. तेरावा प्रश्न, खालील पर्यायातून पुल्लिंगी शब्द चित्र शब्दाचा पर्याय शोधा. आता बघा पुल्लिंगी विचारले त्यांनी. आता तो मोबाईल, ती बादली, आता ह्याला काय म्हणतो आपण, ती पिशवी आणि ती बॉटल म्हणतो, हो की नाही. मग आता यातला पुल्लिंगी शब्द कोणता येईल, मोबाईल, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. चौदावा प्रश्न, अंधार या शब्दाचा विरोधार्थी शब्द पर्यायातून शोधा. आता विरोधार्थी विचारले बघा, काळोख, निशा, रात्र आणि प्रकाश. अंधारच्या विरोधात येईल प्रकाश, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. पंधरावा प्रश्न, आता बघा एका गोलामध्ये त्यांनी दा का न र हे शब्द दिलेत आणि सोबतच्या नक्षीतील अक्षरांपासून कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होणार नाही. आता बघा कान तयार होईल, होईल, कान तयार होईल, दार, दार पण तयार होईल, दान, दान पण तयार होईल आणि हार होणार नाही, कारण की याच्यामध्ये हा हेच अक्षर नाही, त्याच्यामुळे त्यांनी काय विचारले, तयार होणार नाही म्हणजे ड. तर बघा कोणतं तयार होणार नाही तर ड, फक्त ड कुठे उत्तर आहे, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल याचं. पुढे विभाग दोन गणिताचे प्रश्न बघूया. आता गणिताचे किती प्रश्न येणार आहेत तुम्हाला, एकूण पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी. तर सोळावा प्रश्न, तेरा ही संख्या अंकात कशी लिहाल. तर बघा तेरा ही संख्या अंकात म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. सतरा, आता बघा तीन पतंग अधिक दोन म्हणजे हे किती होतात, पाच, म्हणजे सतराचं काय उत्तर, पर्याय क्रमांक तीन. अठरा, खालील पर्यायातील आकाराने मोठा फुगा कोणता. आता बघा आकाराने मोठा फुगा इथं कोणता आहे, तर एक मध्येच दिसतोय, म्हणजे पर्याय क्रमांक एक. ह्याचं निरीक्षण व्यवस्थित केलं की याची उत्तरं सुटतात. कधी कधी हे दोन सेम दिसत आहेत, पण तरी पण बारकाईने निरीक्षण केलं की हा मोठा दिसतोय पर्याय क्रमांक एक मधील, म्हणजे पर्याय क्रमांक एक. एकोणीस, बैलगाडीच्या चाकासारखी दिसणारी आकृती पर्यायातून शोधा. आता बघा बैलगाडीच्या चाकासारखी आकृती, चाक कसं असतं बैलगाडीचं गोल, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. विसावा प्रश्न, दशक स्थानी सात अंक असलेली संख्या कोणती. आता बघा दशक स्थानी पाहिजे आपल्याला, अठ्ठ्याहत्तर मध्ये पण आहे दशक स्थानी सात आणि पंच्याहत्तर मध्ये पण आहे. इथं जे आहे अ सदोतीस, इथं एकक स्थानी सात आहे आणि क मध्ये सदुसष्ट मध्ये एक एक एकक स्थानी आहे. आता आपल्याला दशक स्थानी हवंय म्हणजे ब आणि ड उत्तर होईल आपलं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. एकविसावा प्रश्न, अकरा बावीस इथं क्वेश्चन चिन्ह दिले, प्रश्नचिन्ह, नंतर चव्वेचाळीस आणि पंचावन्न. त्यांनी काय विचारले की खालील आकृतीबंध पूर्ण होण्यासाठी योग्य पर्याय शोधा. आता बघा अकरा बावीस नंतर काय येईल तेहतीस, हां कारण एक एक दोन दोन म्हणजे इथं काय येणार तीन तीन, चार चार पाच पाच म्हणजे तीन तीन येणार, पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल.
आता खालीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? आता बघा सतरा, चौदा, एकोणीस आणि एकवीस यातील सगळ्यात मोठी संख्या कोणती येईल? तर एकवीस, पर्याय क्रमांक चार. आता तेविसावा प्रश्न, त्यांनी बघा एक दोन तीन चार पाच सहा दिलेत आणि एकूण किती भिंगऱ्या विचारले, लगेच मोजून घ्यायचे आपण. आला पर्याय क्रमांक तीन. चोवीसावा प्रश्न, भारतीय सौर वर्षातील पहिला मराठी महिना कोणता? आता आपण चैत्रपासून सुरुवात करतो ना, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. आता पंचवीसावा प्रश्न, खालील संख्यांपैकी दोन अंकी संख्या कोणती? आता बघा दोन अंकी संख्या सत्तावीस, दहा, अठ्ठ्याण्णव यातली सगळ्याच दोन अंकी आहेत, म्हणजे सर्व पर्याय बरोबर, पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. सव्वीसावा प्रश्न, चार व पाच हे अंक एक एकदाच वापरून तयार होणारी सर्वात मोठ्यात मोठी संख्या कोणती? एक एकदाच चार आणि पाच हे अंक वापरायचे आणि तयार होणारी मोठ्यात मोठी संख्या कोणती? तर बघा पंचेचाळीस हां आणि चोपन्न. आता यामधली मोठी कोणती होईल? चोपन्न, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. सत्तावीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या घड्याळात एक वाजला आहे? आता बघा कोणत्या घड्याळात एक वाजला आहे, तर पर्याय क्रमांक चार मध्ये. आता अठ्ठावीसावा प्रश्न, चार वजा एक बरोबर किती? किती? तीन, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. एकोणतीसावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? उतरता क्रम म्हणजे काय, की मोठी संख्या अगोदर घ्यायची, त्याच्यानंतरची लहान, त्यानंतरची लहान, असा उतरता क्रम लावायचा. मग आता बघा याच्यामध्ये आठ चार तीन, आठ सगळ्यात मोठी, त्याच्यानंतरची चार लहान तीन, हे बरोबर आहे उतरता क्रम. पुढे बघा एक सात नऊ हा नाही होत, कारण की एक लहान आहे, त्याच्यानंतर सात मोठा आहे, सात नंतर नऊ मोठा आहे, हो की नाही, हा चढता क्रम होतो. क मध्ये बघूया सहा तीन एक, तर बघा सहा नंतरची लहान तीन येते, तीन नंतरची लहान एक येते, म्हणजे बघा अ आणि क हे दोन्ही उत्तरं बरोबर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक चार मध्ये बघा फक्त क आणि अ हा उतरता क्रम आहे. उतरता क्रम म्हणजे काय, की मोठी संख्या त्यानंतरची लहान, त्यानंतरची लहान. आता पुढे तिसावा प्रश्न, खालीलपैकी दहा रुपयांची नोट कोणती? आता बघा निरीक्षण करायचे कुठे कुठे दहा रुपयांची नोट दिसते इथे, पर्याय क्रमांक एक. एकतीस, एका हारमध्ये सात पिवळी फुले व सहा पांढरी फुले आहेत, तर त्या हारात एकूण किती फुले आहेत? बघा सात पिवळी फुले आणि सहा पांढरी फुले, म्हणजे सात आणि सहाची बेरीज करायची तेरा. पर्याय क्रमांक एक मध्ये उत्तर आहे. पुढे खालीलपैकी कोणता पर्यायात आडव्या रेषा आहेत? बघा ह्या अ मध्ये तिरक्या आहेत, ब मध्ये आडव्या आहेत, क मध्ये पण तिरक्या आहेत, म्हणजे आडव्या कुठे आहेत? पर्याय क्रमांक ब मध्ये. ब ला म्हणजे ब चा आता खाली बघा हा, याच्यामध्ये फक्त ब कुठे आहे तर चार मध्ये, फक्त ब, म्हणजे पर्याय क्रमांक चार. तेहतीसावा प्रश्न बघा, चौकोनात गोल दिलाय, सोबतच्या वस्तूचा पृष्ठभाग कसा आहे? कसा आहे पृष्ठभाग बघा, सपाट आहे, सरळ आहे, वक्र आहे का तिरपा आहे? गोल आहे ना, मग गोल जिथे असतो त्याला आपण वक्र बोलायचं, म्हणजे पर्याय क्रमांक दोन.
चौतीसावा प्रश्न. आता बघा चित्ररूप माहिती दिली आहे, व्यवस्थित बघायची ती आपण एकदा. इथं इयत्ता दिली आहे, इथं चित्रकला स्पर्धेतील सहभागी विद्यार्थी संख्या म्हणजे चित्रकला स्पर्धेत एवढे एवढे विद्यार्थी सहभागी झालेत. म्हणजे बघा दुसरीचे तीन, तिसरीचे चार, चौथीचे किती आहेत तीन आणि तीन सहा सात, पाचवीचे किती आहेत पाच. प्रश्न बघू आता यावर. चौथीच्या वर्गातील किती मुलांनी चित्रकला स्पर्धेत सहभाग घेतला आहे? आता चौथी कुठं दिसतंय इथे, मग हे मोजायचे तीन सहा सात, मग सात पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक दोनमध्ये. पस्तीसावा प्रश्न, साठ ते पंच्याहत्तर या संख्यांमध्ये एकक स्थानी तीन हा अंक असलेल्या संख्या किती? आता बघा साठ आणि पंच्याहत्तरमध्ये बघा एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट, त्रेसष्टमध्ये बघा तीन हा एकक स्थानी येतो, त्याच्यानंतर त्र्याहत्तरमध्ये तीन हा एकक स्थानी येतो, म्हणजे दोनच संख्या येतात की जिथे तीन हा अंक एकक स्थानी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. बघा दोन संख्या येतात, कोणत्या? त्रेसष्ट आणि त्र्याहत्तर. ठीक आहे, आता आपण पुढचा प्रश्न बघूया छत्तीसावा. एकनाथ जवळ सात रुपये होते, त्यापैकी त्याने पाच रुपये खर्च केले तर त्याच्याजवळ किती रुपये शिल्लक राहिले? आता बघा त्याच्याकडे किती होते? सात रुपये, आणि त्यापैकी त्याने पाच रुपये खर्च केले, म्हणजे सातमधून पाच वजाबाकी केली तर किती उरतात? दोन. मग दोन कुठे आहे? पर्याय क्रमांक तीनमध्ये. सदोतीसावा प्रश्न, अठ्ठेचाळीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? अठ्ठेचाळीस कशी लिहितो आपण? अठ्ठावन्न, अठ्ठेचाळीस, अठरा, अडोतीस, अठ्ठेचाळीस. पर्याय क्रमांक दोन अडोतीस. खालीलपैकी कोणत्या बेरजेचे उत्तर दहा आहे? बघा पाच आणि चार किती होतात? नऊ. सात आणि सहा किती होतात? तेरा. तीन आणि आठ किती होतात? नऊ, दहा, अकरा. आणि एक आणि नऊ किती होतात? दहा. मग आपल्याला उत्तर बेरजेचं दहा आलं पाहिजे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. एकोणचाळीसावा प्रश्न, खालील पर्यायातील योग्य जोडी शोधा. आता बघा तीन स्वस्तिक आहे तिथं तीन दिले बरोबर आहे, चारला दोनच दिले चूक, पाचला चूक, म्हणजे आपल्याला योग्य जोडी फक्त कोणती आहे? तर बघा तीन नंबरचं उत्तर येईल आपलं, सॉरी एक एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर येईल. चाळीसचं बघा, सोबतच्या आकृतीत मध्यभागी येणारी संख्या कोणती? आता मध्यभागी येणारी संख्या, आता बघा इथं दिले त्रेसष्ट, इथं मध्यभागीची संख्या शोधायची आणि पासष्ट. बघा त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट म्हणजे चौसष्ट येईल पर्याय क्रमांक तीनमध्ये.